कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियेला. कृष्णा कुठं गुंतलास बाबा, ये धावून. भगवान कृष्ण परमात्मा धावून आले, रक्षण द्रौपदीचं केलं, साडी पुरवली. पण द्रौपदीला राग आला आणि द्रौपदीनं कृष्णाला विचारलं, कृष्णा बहीण म्हणवतोस ना मला, माझा भाऊ म्हणून घेतोस ना, मग कृष्णा एवढा वेळ झालं माझ्यावर अन्याय चालू असताना, मी संकटामध्ये असताना देवा तू धावून का आला नाहीस, एवढा वेळ का लावला? कृष्णानं उत्तर दिलेलं महत्वाचं आहे. देवानं सांगितलं, द्रौपदी मी आलो असतो पण तू मला बोलावलंच नाहीस. काय उत्तर आहे? तू मला बोलावलंच नाही म्हणून मी आलो नाही. तू मला आवाज दिला, देता बरोबर पळत आलो. अगं जेवण करत होतो, खरकटा हात घेऊन पळत आलो. मला वाटलं तुझं रक्षण करणारे आजूबाजूला आहे म्हणून मी आलो नाही. मला उदाहरण सांगायचं काय, जोपर्यंत तुम्ही त्या भगवान परमात्म्याला आवाज देत नाही तोपर्यंत देव धावून येणार. मग माझा कृष्ण परमात्मा आहे महाराज असा. तर तुकोबाराय वर्णन करतात या कृष्ण भगवान परमात्म्याच्या सवंगड्यामध्ये माझे तुकोबाराया सुद्धा भगवान कृष्ण परमात्म्याच्या सवंगड्यामध्ये खेळ खेळायचे. गायी चरायला जाव्या गोपाळ म्हणून हे सगळं करत असताना तुकोबाराया सुंदर वर्णन करतात, या पृथ्वी तलावरती आम्हाला जन्माला यायचं आहे कारण एकमेव आहे, काला खाण्यासाठी. आईच्या पोटामध्ये 9 महिने 9 दिवस कष्ट सोसावं लागतं. विष्ठले चहूकडे, नाकी तोंडी कुर्मकिडे. हा त्रास 9 महिन्याचा त्रास पोटामध्ये सोसावा लागला तरी चालेल. काय म्हणतात महाराज? काला खाण्यासाठी जन्माला यायचंय. जन्म घेत असतानाचा त्रास म्हणजे काही सोपा त्रास नव्हे. 9 महिने पोटामध्ये राहायचंय, 9 महिने राहून पोटातून बाहेर यायचंय, हा त्रास सोपा नाही. पण हा त्रासही सहन करण्याची तयारी आहे. कशासाठी? फक्त काल्याच्या आनंदासाठी. अभंगातील प्रथम चरणामध्ये महाराज
उपजली पुढे उपजली पुढे उपजली पुढे.
भगवान परमात्मा यशोदा मातेच्या घरी राहत असताना देवाने लीला कराव्या, खोड्या कराव्या, दही दूध चोरावं, मडके फोडावे. या खोड्या करत असताना, लीला करत असताना माझा कृष्ण परमात्मा छोटस बाळ रांगायला लागावं, खेळावं, यशोदेच्या महालामध्ये लीला कराव्या. आणि छोटस बाळ लीला करत असताना, लहान मुल आपलं जन्माला आलं, जोपर्यंत आईसाठी पोरग कितीही मोठं झालं तरी ते बारकच असतं. आणि कितीही पोरांना खोड्या केल्या, शेजारी अगदी डोकं फोडलेलं जरी एखाद्या मुलाची आई घेऊन आली ना, डोकं फोडलेलं पोरग जरी, हे बघ तुझ्या पोराला दगड मारला, तरी ह्याची आई सांगते, नाही ग, माव लेकरू दगड मारू शकत नाही, तुझंच पोरग खोटं बोलतंय. ही आई असते. तर माझा भगवान कृष्ण परमात्मा रांगायला लागला आणि ते रांगत रूप बघून, तळवे तळहात, तळवे तळहात, तळहात टेकीत, तळवे तळहात, तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
भगवान कृष्ण परमात्मा रांगायला लागले, खेळायला लागले आणि हा खेळ खेळत असताना देवानं खोड्या कराव्या. गवळणी रस्त्याने चालल्या की मडकं फोडावं, खडे मारावे. बाजारला चाललेल्या गवळणी, दही दूध भरून बायकांनी ठेवावं. आठवडी बाजारासाठी आधीच तयारी करून आमच्या गवळणींनी ठेवावी. आणि ही सगळी तयारी करून ठेवलेली असताना मडके डोक्यावर घेऊन आमच्या गवळणी बाजाराच्या दिशेनं आठवडी बाजाराला निघाल्या की मग आमचा हा देव कुठंतरी लपून बसलेला असायचा, झाडावरती बसलेला असावं आणि गवळणी चालल्या की मोजून नेमाने दगड मडक्यावरती मारावा. आणि तो
गवळणीचा थाट निघाला मथुरे हातालागी, मथुरे हातालागी.
गवळणीचा थाट निघाला मथुरे हातालागी, मथुरे हातालागी.
हो, ते देखून जगदीश धावला, ते देखून जगदीश धावला, गोप घेऊन कन्हैया सरसर परता, सरसर परता, सरसर परता तुझा संग झाला मग मी घरा कैसी जाऊ, तुझा संग झाला मग मी घरा कैसी जाऊ. कन्हैया सरसर परता, सरसर परता, झटकून पडता, नको तुझा संग झाला मग मी घरा कैसी जाऊ, तुझा संग झाला मग मी घरा कैसी जाऊ.
बाजाराला विकण्या निघाली, दही दूध तूप आणि लोणी. भगवान परमात्मा अडवावं, मडके फोडावे. त्रस्त झाल्या गवळणी, त्रस्त झाल्या. काय करावं बाई म्हणे या लेकराचं, या कृष्णाचं, या कान्हाचं, या कार्ट्याचं करावं तरी काय? वैतागल्या गवळणी. एक दिवस एका गवळणीच्या घरी चोरी केली. ऐका, एका गवळणीच्या घरी चोरी केली. आता जिच्या घरी केली ती जरा आगाऊ बाई, जिच्या घरी केली ती जरा आगाऊ बाई. प्रश्न म्हणजे असा होता, काय काय?
फॅन फिरतं ठेवा.
हा, महिला मंडळ थोडस यावर्षी जरा जास्तच टेम्परेचर आहे, तापमान जरा जास्त आहे, त्यामुळं कारण मलाच विशेष वाटायला लागले. आम्ही उभा राहिलोय, आमच्या जवळ दोन दोन पंखे लावलेत, आमच्या जवळ दोन दोन पंखे लावलेत, पण आमच्या ऐकणाऱ्या माऊल्या जरा लईच गरमीमध्ये बसलेल्या आहेत. ह्यांच्या डोक्यात आता एकच विचार, काय? कधी संपत आहे? काय विचार आहे? उकडतंय एवढं कुणी सांगितलंय ऐकायला? घरी जाऊन मोबाईल लावले तर 10 कीर्तन ऐकाय भेटतात, टीव्ही लावली की 10 कीर्तन. तापमान इतकं वाढलं, टेम्परेचर एवढं वाढलंय, एवढ्या उन्हाचं कडक ऊन तापलेलं आहे, एवढ्या उन्हाचं तुम्ही इथं बसलात, तुमच्या डोक्यामध्ये आता फक्त एकच विचार, कधी लवकर ज्ञानेश्वर माऊली होतंय, कीर्तन संपतय, बाई मी पटकन जेवते आणि जेवली की घरी जाऊन मस्तपैकी बेडवर फॅन बिन लावून डोक्याला ताप नको, संध्याकाळी उठते. पण आता काय आहे, थोडासा वेळ तरी आपल्याला घ्यावा लागणार आहे. विठाला विठाला विठाला. ऐका, भगवान कृष्ण परमात्मा खोड्या करायला लागले, चोऱ्या करायला लागले. आणि या खोड्या करत असताना गंमत काय झाली, तक्रार न्यायला जायचं खरं, नाव सांगायला जायचं खरं, पण कसं जायचं हा विचार चालू होता. कसं जायचं का? गावातले नंदबाबा म्हणजे मोठे माणूस, मोठ्या घरातलं पोरग, बघा बरोबर आहे की नाही? तक्रार न्यायची तर कोणाकडे न्यायची? ते कृष्ण म्हणजे काय, मोठ्या घरचं पोरग. त्या कृष्णाची तक्रार घेऊन जायचं तर जायचं कसं? या कारणानं आमच्या गवळणी काही सांगायला जात नव्हत्या. खोड्या सांगायला जायचं नाही, तक्रारी सांगायला जायचं नाही. सगळ्या बाया आपल्या भिवून गप्प बसायचा, नको बाई त्या यशोदेला जाऊन कुणी सांगावं. आणि गंमत काय झाली, एक दिवस एका बाईच्या घरी, गवळणीच्या घरी कृष्णानं चोरी केली आणि जिच्या घरी केली ती जरा आगाऊ, जिच्या घरी केली ती जरा गवळण आगाऊ. आणि तिने विचार केला, काय ग म्हणे, हा कृष्ण येतो रोज आपली मडकी फोडतो, घरामध्ये चोऱ्या करतो, दही दूध खाऊन जातो, बरं स्वतः खातो तर खातो, बाकीच्याही पोरांना त्यांनी नादाला लावलाय, असं चालेल का म्हणे? कुणीतरी जाऊन नाव सांगितल्याशिवाय हे सगळं काही थांबणार नाही. हिनं 4-5 बाया गोळा केल्या, ज्यांच्या ज्यांच्या घरी खोड्या केल्या होत्या अशा 4-5 गवळणी गोळा केल्या आणि या सगळ्या गवळणी नंद बाबाच्या वाड्यावरती कृष्णाचं नाव सांगायला निघाल्या. कृष्णाचं नाव सांगायला वाड्यावरती गेला, यशोदा बसलेली होती, कृष्ण खेळत होते. या गवळणी आल्या आणि गवळणी आल्या बरोबर गवळणीनं आवाज दिला, यशोदे.
यशोदे, बाळ तुझा कान्हा कुठवर सोसू धिंगाणा. यशोदे, अगं जरा कृष्णाला सांगतेस का? यशोदेनं सांगितलं, काय ग, काय झालं? काय झालं म्हणजे? अगं तुझं पोरग येतं, खोड्या करतं, आमच्या घरातली मडकी फोडतं, दही दूध खाऊन जातं. बरं खातं तर खातं, साऱ्या घरभर धिंगाणा करून जातं, सगळ्या घरभर पसारा करतं. बरं एकटं खात नाही, बाकीच्याही पोरांना घेऊन येतो. एकटं यावं खावं. यशोदेनं सांगितलं, गवळणीनो, तुमच्या जिभेला काही हाड? म्हणे का? अगं बायांनो, तुम्हाला काही कळतं का? म्हणे का? काय सांगता म्हणे तुम्ही, तुमच्या घरी दही दूध खायला माझा कृष्ण येतो चोरी करायला? म्हणे हो, आमच्या घरी काही कमी आहे कृष्णाला? माझ्या घरी दया दुभत्यानं एवढं भरलेलं आहे. गाई किती आहे वाड्यावर माहिती आहे का ग बायांनो तुम्हाला? एवढ्या गायी माझ्या घरी असताना, एवढं दही दूध माझ्या घरी असताना माझं पोरग तुमच्या घरी काय गरज आहे? अगं खोटं बोलावं तर किती बोलावं ग? यशोदा सांगते, आय माझं बाळ खूप गोड आहे, माझं बाळ चोरी करणारच नाही. कृष्णा इकडे. कृष्ण धावत आला. कृष्णा, ही काय म्हणते गवळण, तू दही दूध चोरायला गेला होतास? नाही ग आई, खोटं बोलते. आय बाळ सगुण गुणाचं तान्ह, बाळ दिसतंय गोजिरवाणं. बाळ सगुण गुणाचं तान्ह, बाळ दिसतंय गोजिरवाणं. काय सांगता कारण गे गोकुळच्या नारी, काय सांगता कारण गे गोकुळच्या नारी. खाऊनी लोण्याचा पोळा, तुम्ही खाऊनी लोण्याचा पोळा, आळ घेता माझ्या बाळा. गाईच्या वढाळा गे गोकुळच्या नारी. तुम्ही खाता न माझ्या लेकरावर आळ घेता. बाळ सगुण गुणाचं तान्ह ग, बाळ दिसतंय गोजिरवाणं. काय सांगता कारण गे गोकुळच्या नारी. तुम्हाला काही वाटतं का ग? तुमच्या जिभेला काही हाड? माझ्या घरी एवढं दही दुभत्यानं भरलेलं असताना माझा लेकरू तुमच्या घरी चोऱ्या करायला येईल कशाला? येणारच नाही. आमच्या यशोदेनं हाकलून लावलं, हाकलून लावलं गवळणींना. आणि हाकलून लावल्यानंतर भगवान कृष्णानं काय करावं महाराज? संध्याकाळी जी नाव सांगायला आली होती, देव म्हणला, तुझ्याकडं बघावं लागतंय. <laughs> लय आली नाव सांगायला माझ्या आईला. एवढे दिवस झाले मी चोऱ्या करतो, एवढे दिवस झालं मी खोड्या करतो, माझं नाव कोणी सांगितलं नाही, तू आली, तुझ्याकडं बघावं लागतंय. काय करावं महाराज देवानं? संध्याकाळी मिटिंग भरली, संध्याकाळी मिटिंग भरली, सगळे गोळा झाले, वडजा वाकड्या पेंद्या सुदाम्या सगळे गोळा झाले. आज डाका टाकायचाय म्हणे. कुठं कुठं म्हणजे आपल्या घरी सकाळी एक तक्रार आली होती, तिकडच जायचंय. म्हणजे अवघड आहे, ज्यांनी सांगाय आलं सांगे त्याला टांगे. म्हणजे सकाळी तक्रार आली होती, आज तिकडं निघायचं. सगळी तयारी झाली महाराज, सगळी सगळी तयारी झाली. आणि ही सगळी बालगोपाळ मंडळी रात्रीच्या वेळेला भगवान परमात्मा त्या गवळणीच्या घरी गेले. गवळणीच्या घरी गेले. गवळण ज्या दिवशी तक्रार सांगायला आली होती ना, उद्या बाजार होता म्हणून ती तक्रारीला आली होती का? तर हे भरलेलं कृष्णानं सांडवू नये, मडके तिनं मस्त पैकी भरून ठेवले होते. उद्या बाजार आहे, मडके भरून ठेवले. आणि भगवान परमात्मा रात्रीचा तिथं गेला. रात्रीची ही सगळी मंडळी गेली, दही दूध खाल्लं, पोटभर खा म्हणे. कृष्णाने सांगितलं, काय ग, सगळं पोटभर खा, लाजायचं नाही, पाहिजे तेवढं खा. सगळं दही दूध खाल्लं, होतं नव्हतं घरातलं सगळं खाल्लं. आणि ही सगळी मंडळी खाऊन ढेकर देऊन बाहेर निघाली. आणि बाहेर निघाल्यानंतर कृष्ण परमात्मा सगळी पुढे निघाली आणि कृष्णाने सांगितलं, चला रे आलोच. सुदामा बोलला, देवा चला ना, कृष्णा चल, अरे चल म्हणे पुढं, एक काम आहे छोटस, आलोच. लेकरं पुढं घालवली, भगवान परमात्मा पाठीमागे आले. ही दोघं नवरा बायको जोड झोपलेली होती. आता झोपलेली जोड असताना देवानं काय करावं, ज्या गवळणीनं नाव सांगितलं होतं त्या गवळणीचे केस आपल्या हातात धरले. तिची वेणी लांबलचक वेणी होती. आताच आताच नाही, पूर्वी लांबलचक केस बायकांची असायची. वेणी गवळणीची धरली आणि त्या तिच्या नवऱ्याची दाढी घेतली. काय देवानी करावं, आता खाल्लं होतं ना निघायचं नाही. खोड जिरवायची एखाद्याची म्हणजे पक्की जिरवायची, त्याला सोडायचाच नाही, ढिल्ला सोडायचाच नाही. देवानं वेणी घेतली, त्याची दाढी धरली, दाढी आणि वेणीची गाठ मारली कृष्ण परमात्म्याने. आणि मग भगवंत घरातून बाहेर निघाले. देव बाहेर निघाले आणि मित्रांनी विचारलं, कृष्णा काही राहिलं होतं का पाठीमाग? कृष्णाने सांगितलं, राहिलं नव्हतं. मग का थांबला होतास? सकाळी कळलं. म्हणजे काही नाही म्हणे, सकाळी वरातीची तयारी करायची फक्त.
वाजंत्री घेऊन दरवाजात याच तयार राहायचंय उद्या सकाळी. वाजंत्री म्हणजे काही नाही, ताटन तांब्या घेऊन उभा राहिलं तरी चालेल म्हणे, सकाळी मिरवणूक निघणार आहे गावातून, बाकी मला काही माहित नाही. दुसऱ्या दिवशीचा पण प्रोग्राम देवानं ठरवून ठेवला, सगळं प्लॅनिंग नुसार तयार होतं. आणि सगळं तयार असताना सकाळ झाली. सकाळची कामं आवरायची म्हणून भगवान परमात्मा इकडं तर देऊन निवांत झोपला आणि इकडं आमची गवळण सकाळची कामं उरकायची म्हणून उठायला लागली. अंथरुणावरनं उठली, उठता बरोबर पाठीमागं झटका बसला, केसाला झटका बसला. केसाला झटका बसला आणि तिला वाटलं नवऱ्यानं केस धरले. तिनं मागं बघितलं, अहो थांबा ना जरा, कामाला जायचंय. पुन्हा उठली, पुन्हा झटका बसला. ती आवाज देते, अहो तुम्हाला काही वाटतं का, सकाळ झाली आणि मला थांबवताय? पुन्हा तिसऱ्यांदा झटका बसला. अहो वरडू नका हो, कामच सकाळची पडली आहे. एवढ्यात तिचा नवरा उठला, अगं झालं काय, वरडायला लागली सकाळ, मी कुठं धरलाय तुला, जा की. आणि मग तिनं मागं वळून बघितलं तर दाढी वेणीची पडली गाठ, गाठ पडली दाढी वेणीची. महाराज तिनं बघितलं, अहो ही गाठ कोणी बांधली? तो म्हणला मला काय माहिती, तूच कारभार केला असेल रात्रीचा, तुला काही कामं नसतात. मग म्हणे सोडा. गाठ सोडायला लागली, पण गाठबाई काही केल्या सुटेना. गाठ सोडायला सुरुवात केली, गाठ सुटेना, हाताने सुटेना, कापायला लागले कापता येईना, जाळायला लागले जाळता येईना. का? त्याचं कारण असं होतं, भगवान कृष्ण परमात्म्यानं देवानं बांधलेली गाठ तुम्ही काहीही केलं तरी सुटणार. भगवान परमात्म्यानं एकदा गाठ बांधली की विषय संपला. देवानं बांधलेली गाठ होती ती, जाळलं तरी जळल्या जाईना, कापली तरी कापल्या जाईना, हाताने सोडवल्या जाईना. आणि मग डोक्याला हात लावून बसली आणि विचार करते काय करावं बरं. एवढ्यात शेजारची गवळण बोलवायला आली, अगं जायचं नाही का, आवरलं नाही का? अगं काय करू म्हणे, हे बघ हे असं झालंय. कसं झालं असावं, कुणी केलं असावं? त्या गवळणनी सांगितलं, अगं तू येडी आहेस. म्हणे काय? हे काम त्या कृष्णाचं दिसतंय. काल गेली होती ना, एवढ्यासाठी आम्ही जात नव्हतो, तुला माहितीये का म्हणे. एवढे दिवस आमच्या घरचं बाई रोज दही दूध खाऊन जातो, पण आम्ही काही नाव सांगायला त्याचं जात. तू गेली, आता हे तुला भोगावं लागणार आहे. मग काय? काही नाही म्हणे, त्याच्याकडे गेल्याशिवाय पर्याय. मग आता काय? काही नाही म्हणे, जा नंद बाबाच्या वाड्यावरती. ही दोघं नवरा बायको निघाली, दरवाजा पुढे केला, दोघं जण निघाली. पण दोघं निघाल्यानंतर या दोघांची गंमत निराळी. काय निराळी? हे लांबलचक 5-6 फुटाची बाई उंच आणि हे 1.5 फुट्या, नवरा बारका, हे उंच, यांची गाठ बी अशी विचित्र बांधलेली होती. महाराज काय करावं? नवऱ्यानं पुढं चालावं तर याची दाढी एवढी वर होणार, कसं चालायचं विचार केलं. मग आता जोड कशी चालली, बायको पुढं आणि नवरा माग.
दोघ जण निघाली आणि दोघ जण रस्त्यानं चालताना आमची पार्टी तयारच होती. गँग बाहेर रात्री मीटिंग मध्ये सगळं ठरलेलं होतं आणि सगळं ठरलेलं असल्या कारणानं नियोजनबद्ध सगळं काम. दोघं नवरा बायको निघाले, कृष्णाला इशारा केला, हा म्हणे सुरू. या दोघांच्या मागे लेकरं काय कार्तिक गप असतात का महाराज? टांग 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 टांग, कुणी ताट, कुणी बेलन, कुणी गलास, दान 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 ह्यांच्या पाठीमागं वाजवत सगळी लेकरं निघाली. सगळा धिंगाणा गावभर गावभर मिरवणूक करत ही दोघं नवरा बायको भगवान कृष्ण परमात्म्याच्या वाड्यावर येऊन पोहोचले. आणि वाड्यावर येता बरोबर गवळणीनं आवाज दिला, यशोदे. यशोदा बाहेर आली. यशोदे, बाळ तुझा कान्हा कुठवर सुसू धिंगाणा. यशोदा म्हणली, आता काय झालं? कालच येऊन गेली होतीस ना ग, आता काय झालं? काय झालं म्हणजे बाई, तुझी माफी मागते, तुझ्या त्या कार्टेचे हात जोडते, पण हे बघ बाई म्हणे, रात्री आला, दही दूध खाऊन गेला आणि हे गाठ बांधून गेला म्हणे. बघ बाई, सांग तुझ्या त्या कृष्णाला. यशोदेनं कृष्णाला आवाज दिला, कृष्णा काय झालं रे, का करतो असं? नाही ग आई, मी काहीच नाही केलं. मग म्हणे ही गाठ. मग त्या गवळणीनं हात जोडले भगवंताला, देवा तुझी कृपा दृष्टी टाक आणि ही गाठ सोडव. भगवान परमात्म्याने गाठ सोडवली. इतका भगवान परमात्मा गुणी महाराज. म्हणून महाराज सांगतात या काल्याच्या प्रसंगामध्ये, काला खाऊ दही भात, काला खाण्यासाठी आम्ही इथं आलो, पण हा काला आम्हाला इथं मिळेल, वरती नाही मिळणार. अभंगातील दुसऱ्या चरणामध्ये.
तो ऐसे नाही, तो ऐसे नाही,